बातमी वाळूजची. वाळूज महानगर परिसरातील माहेश्वरी महिला मंडळाच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध स्पर्धाही घेण्यात आल्या.
यामध्ये बहुतांशी सर्व महिला महाराष्ट्रीयन लुकमध्ये आलेल्या आहेत. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही बरेच गेम आणि स्पर्धा आयोजित केल्या. यामध्ये विविध प्रकारचे फन गेम, संगीत खुर्ची आणि नाव घेण्याचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे.
वाळूज महानगर परिसरातील माहेश्वरी समाज महिला मंडळाच्या वतीनं गुरुवारी सायंकाळी वाळूज औद्योगिक वसाहतीतील वैष्णोदेवी उद्यानात मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिलांनी एकमेकींना शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी महिलांसाठी संगीत खुर्ची, फुगडी यासह अनेक स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यावेळी कार्यक्रमाला विजया काबरा, उमा भन्सारी, शीतल मोदानी, विद्या सारडा, भारती राठी, सुवर्णा मुंदडा, किरण राठी, शीतल काबरा यांची प्रमुख उपस्थिती होती. स्पर्धेतील विजेत्या महिलांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वाटप करण्यात आलं.
मंगळसूत्राच्या दोन वाटी म्हणजे सासर माहेरची खून. मंगळसूत्राच्या दोन वाटी म्हणजे सासर माहेरची खून. मनीष कुमारजीचं नाव घेते बाहेतीची मुलगी आणि मुंदडाची सून.
वृंदावनात तुळस, गोठ्यात गाय, नारायणदासजीच्या संसारात आणखी हवे काय.
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात म्हणून नंदकिशोरजीचं नाव घेते काबराची सून.
चांदी का वाटका में चंद्रमा डोला, फैन कैप का दुकान में भगवान दास जी बोला.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रमिला दरक, अनिता जाजू, शीला मणियार, रचना मालपाणी, उज्ज्वला भक्कड, भावना बंग, शीतल तोशवानी यांच्यासह अनेक महिलांनी परिश्रम घेतले.